नमस्कार मित्रांनो, tech patil यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अंगणवाडी सेविकांचा जो काही संप चालू आहे त्याबद्दलची आज सर्वात मोठी बातमी आहे. कोल्हापूर अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या नेत्यांची महिला व बालविकास विभागाचे सचिव अन्वित कुमार यादव आणि महिला बालविकास आयुक्त रुबल अग्रवाल व अन्य अधिकाऱ्यांसोबत विस्तृत मीटिंग झाली. त्यामध्ये प्रमुख मागण्या मान्य झाल्याने 4 डिसेंबरपासून सुरू असलेला संप मागे घेण्यात आला. वेतन श्रेणी करण्याची मुख्य मागणी मात्र मान्य झाली नाही. संपाच्या काळातील मानधनाबाबतही निर्णय झाला नाही. त्यामुळे संप मागे घेतल्यावर कर्मचाऱ्यांमध्ये नाराजी व्यक्त झाली. बैठकीत M. A. Patil, Shubha Shamim, Dilip Utane, Kamal Parulkar, Bhagwan Deshmukh, Jeevan Surude, Rajshree Patil आदींनी संप मागे घेत असल्याची घोषणा केली. मान्य झालेल्या मागण्या अशा, आपण त्या बघणार आहोत. शासनाने अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी पेन्शन योजनेचे अंतिम प्रस्ताव तातडीने तयार करण्याचे मान्य केले असून लवकरात लवकर प्रस्ताव मंत्रिमंडळात मंजुरीसाठी पाठवला जाईल असे सांगितले. तसेच कृती समितीच्या वतीने पेन्शन योजनेबाबत ठोस सुधारणा लेखी प्रस्ताव देण्यात आला. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे ग्रॅज्युएटी देण्याचे मान्य केले. मोबाईल तात्काळ देणार. मिनी अंगणवाडी सेविकांना पूर्ण अंगणवाडी सेविका पदाचे आदेश त्वरित देणार. संप काळात कामावरून कमी केलेल्या कर्मचाऱ्यांना कामावर घेण्याचे मान्य केले. सर्व कारवाई आदेश मागे घेणार असे मान्य केले. संपकाळ कोरोना काळातील राहिलेल्या दिवाळी व उन्हाळी सुट्टी मध्ये आयोजित करण्याविषयी सकारात्मक विचार करणार. 10वी पास मदतनीसांना सेविकापदी थेट नियुक्ती देण्यासंदर्भात निर्णय घेण्यात आला आहे. सर्व चर्चा सचिव आणि आयुक्त यांच्याशी झाली. कृती समितीला ही चर्चा आशादायक वाटली. त्याचप्रमाणे महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी दिनांक 5/12/2023 रोजी झालेल्या मीटिंगमध्ये दिलेल्या आश्वासनाप्रमाणे आशा सेविकांच्या मानधनवाढीचा प्रस्ताव मंत्रिमंडळ बैठकीत आल्यानंतर त्यांचे अवलोकन करून अंगणवाडीच्या कर्मचाऱ्यांच्या मानधन वाढीचा विषय मंत्रिमंडळात मांडण्यात येईल. तर ही होती अंगणवाडी विषयक माहिती व अपडेट. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व अंगणवाडी विषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.